भिजल्यात सकाळ धरणं ते असं.
त्यांचा जन्म संघर्षात झालाय. नाही होय, दादाचा जन्म संघर्षात झालाय. दादा देणारा माणूस नाही.
मला सांगा, अशा परिस्थितीत जर आपल्या कुटुंबातला एखादा माणूस तिथं असता तर आपण बघत बसलो असतो का? मला वाटतं हाच विचार होता. आनंद ह्याच गोष्टीचा आहे की ते NDRF जवान सुद्धा त्यांच्या घरातलं कोण सदस्य नाही, पण स्वतःची त्या ठिकाणची ड्युटी ते राबवत होते.
पुराच्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही उतरू मदत कार्यामध्ये भाग घेतला, काय भावना होती त्यावेळेस तुमची?
मला तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून एवढंच सांगायचं की ज्यावेळेस मी आता जवळपास 2 वेळेस लोकसभेची निवडणूक आणि 1 वेळेस विधानसभेची निवडणूक लढवली, मी प्रत्येक वेळेस लोकांना निवडणुकीच्या वेळेस, मतदानाच्या वेळेस आवाहन केलं होतं की बाबा मी तुमच्या कुटुंबातला एक सदस्य आहे, तुमचा मुलगा आहे, तुमचा नातू आहे, तुमचा भाऊ आहे असं समजून तुम्ही मला मतदान करा आणि ते नातं मी पुढचे 5 वर्ष जोपर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून राहीन तोपर्यंत लक्षात ठेवून कायमस्वरूपी तुमच्यासाठी तुमच्याच कुटुंबातला सदस्य ह्या नात्यानं उपलब्ध राहीन. मला वाटतं जे जे वचन दिलं होतं ते मागच्या वेळेसची कोरोनाची आपत्ती होती त्यावेळेस मी ते तंतोतंत आम्ही पाळलं आणि आज सुद्धा पुरातनं मला वाटतं अक्षरशः हाहाकार धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये घातलेला आहे. तशा परिस्थितीमध्ये सुद्धा लोकांच्या अडचणीत त्यांच्याच कुटुंबातला सदस्य ह्या नात्यानं धावून जाणं मला वाटतं हे माझं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य मी व्यक्त पार पाडलं. आपण विचार करा, त्या वडनेर गावातली कालची जी परिस्थिती होती ती अतिशय भीषण होती. एक 2 वर्षाचा मुलगा, त्याची आई, परत त्याचे आजी आजोबा, एक दिवस एक रात्र पूर्ण आणि पूर्ण दिवस त्या घराच्या स्लॅबवर पडत्या पावसात ओल्या कपड्यात उभे आहेत. त्यांना निवाऱ्याची कुठली सोय नाही, ना अन्न आहे ना पाणी आहे. मला सांगा, अशा परिस्थितीत जर आपल्या कुटुंबातला एखादा माणूस तिथं असता तर आपण बघत बसलो असतो का? मला वाटतं हाच विचार होता. किंवा माझा मुलगा तिथं अडकला असता, माझी बायको तिथं अडकली असती तर मी गप्प बसलो असतो का? मला वाटतं हीच भावना ठेवून आम्ही जे NDRFच्या लोकांनी एक दावं त्या ठिकाणी झाडाच्या बुडाला बांधलं होतं, तिथं पाण्याचा प्रवाह हा फार मोठ्या प्रमाणात होता आणि मग त्यांनी विनंती केली की ते दावं जे आहे ते सोडा. आणि मग तशा परिस्थितीमध्ये गावातले जे पोहता येणारे युवक होते त्या सगळ्यांना आम्ही सोबत घेतलं. एक लाकडाचं मोठं ही होती, दांडी होती, ती दांडी आम्ही त्या पहिल्यांदा झाडात गुंतवली, कारण प्रवाह प्रचंड असल्यामुळं त्या दांडीचा आधार घेणं गरजेचं होतं. आणि दांडीच्या अलीकडच्या बाजूनं आम्ही त्या ठिकाणी त्या दाव्यापर्यंत पोहोचलो. ती गाठ जी बारलेली होती ती गाठ सोडवली आणि ते दावं घेऊन परत आम्ही बाहेर आलो. आणि ते बाहेर आल्याच्या नंतर NDRFच्या जवानी तोपर्यंत त्या कुटुंबातली जे व्यक्ती होते त्यांना सगळ्यांना बोटीत घेतलं होतं आणि ती बोट परत प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने इंजिन चालू करून अलीकडे येणार होती. पण ते बघा दुर्दैव असं की ऐनमध्ये प्रवाहाच्या त्या बोटीचं इंजिन बंद पडलं आणि ती बोट वाहू लागली. सुदैव एका गोष्टीचं होतं की तिथे एक फिल्ट्रेशन प्लांट होता, म्हणजे आपलं हे जर नसतंय काय ॲक्वाचा, त्या फिल्ट्रेशन प्लांटच्या भिंतीला ती बोट त्या ठिकाणी अडकली आणि ती अडकलेली बोट मग नंतर आम्ही सगळ्या लोकांनी त्यांच्याकडं दावे फेकले आणि दावे फेकून पुन्हा ती बोट पूर्ण ओढून आम्ही बाहेर काढली. आनंद ह्याच गोष्टीचा आहे की ते NDRFचे जवान सुद्धा त्यांच्या घरातलं कोण सदस्य नाही, पण स्वतःची त्या ठिकाणची ड्युटी ते राबवत होते आणि स्वतःचं कर्तव्य पार पाडत होते. मग ती मंडळी जर स्वतःचा जीव धोक्यात घालून दिवसभर त्या ठिकाणी बिगर अन्नाचं फक्त पाण्यावर जर काम करू शकत असतील तर मग आपण का करायचं नाही? मला वाटतं ह्याच भूमिकेतनं आम्ही तिथे गेलो. ते सगळं रेस्क्यू झाल्याच्या नंतर ते 2 वर्षाचं मूल, त्याची आई, त्याची आजी आजोबा, मला वाटतं त्यांचा त्या ठिकाणी चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो काही मला वाटतं माणसाच्या सगळ्यात मोठ्या समाधानापैकी एक.